जरा लक्षात ठेवा, SK.
यांचं सातारा जिल्ह्यामध्ये खंडाळा तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं स्वागत केलं जातंय. तहसीलदार साहेब, तुम्ही वर या. प्रशासनाच्या वतीनं तुमचा हस्ते सत्कार होईल. चला वर येऊ दे, चला वर येऊ दे, वर येऊ दे, वर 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 वर. पाटील, हो मकरंद पाटील साहेब, लग्नानंतर पहिलाच बरं. जोरात टाळ्या वाजवा. मकरंद पाटलांचा, मकरंद पाटलांचा. या ठिकाणी आबांचं तालुक्याच्या वतीनं स्वागत केलं. सत्कार करू नका मध्ये कुणी, स्टेजवर सत्कार होतील, गर्दी करू. तहसीलदार, प्रांत ऑफिस, प्रांत साहेब कुठे? प्रांत साहेब, हे गर्दी कमी करा. हे हे चला चला, शिंदेवाडी ग्रामस्थ चला. बस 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 बस. हे पडे, हे बस, हे बस बस, हे सध्या, हे बस कर, हे सध्या. ऐका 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 ऐका, हे बघा, गडबड करू नका. चला स्टेजवरती चला, खाली खाली, चला सगळे खाली. आबा आबा खाली या. चला दादा, पहिल्यांदा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं स्वागत केलं जाईल. दादा, प्रांत स्वामी, प्रांत साहेब कुठे? प्रांत साहेब, प्रांत साहेब, तहसीलदार कुठे आहेत? प्रांत तहसीलदार, त्याच्यानंतर शिंदेवाडी ग्रामस्थ, नंतर भाजप आमदार, फलटणचे आमदार. दादा दादा खाली घ्या.
ऐका, आता चला बाकी सगळे खाली. पहिल्यांदा प्रशासन पत्रकार स्वागत करतील, त्यानंतर शिंदेवाडी ग्रामस्थ. सत्कार करताना माणसांनी लगेच खाली जायचे. कुणीही सिंगल फोटो काढायचा नाही, कुणीही सिंगल फोटो काढायचा. हे हारवर उचला, क्रेनवाला क्रेनवर उचल, क्रेनवर उचल. चल शे फगू थांबा. ज्या गावाचं नाव पुकारलं जाईल त्याच गावात सत्कार करायचा आहे. प्रशासन पहिल्यांदा. चला बाकीचं खाली. जगताप दोन दोन तीन माणसं वर द्यावं. प्रशासन चला पहिल्यांदा. प्रशासन प्रांतसाहेब पुढे. बरं चला शिंदेवाडी ग्रामस्थ, शिंदेवाडी ग्रामस्थ चला. हे हेमंत, हे हेमंत मोहन करा ना शिंदेवाडी ग्रामस्थ सत्कार. महिलांनी सगळ्यांनी वळत बसू नका. चला शिंदेवाडी प्रशासनानंतर शिंदेवाडी, शिंदेवाडी नंतर पळशी ग्रामस्थ. चला पळशी ग्रामस्थ इथं पायरीवर या. सगळे पळशीवाले पायरीवर या. तुम्ही जरा पुढे जा. पळशीवाले थांबा. गाव जसं उघडं तसं यायचं. पळशीचे ग्रामस्थ, ग्रामपंचायत सोसायटी इकडे या सगळे. तुम्ही पळशीवाले इथे या. पळशी नंतर मिरजे, ज्या गावाचं नाव घेईल त्यांनी यायचे. पळशी पळशी पळशी. सुजित तो तसाच ठेवायचा आहे. दुसरं कोण चल चला. ए सिद्धेश्वर काय पुढे? ए चला पुढे चला. जेसीबी बाजूला या. ए ते हात घ्या बाजूला या. ट्रॅफिक बंद नको. चला बाकीचे चला खाली. शिंदेवाडी झालं का? चला बाकीचे खाली. मोरेवाले तुम्ही वर आलाय. ज्यांचं नाव घेत त्यांनीच वर या. कृपया असं करू नका, असं होणार नाही. चला शिंदेवाडी नंतर पळशी, पळशी नंतर मिरजे. पत्रकार, पत्रकार आणि प्रशासन, प्रांतसाहेब, तहसीलदार, फौजदार आपल्या चला त्यांचं झाला. त्यांनी सत्कार केला ते पुढे झाला. तांबे तांबे वय थांबा. मिरजेवाले तिथं थांबा, मिरजे तिथं थांबा. ज्यांनी सत्कार केला त्यांनी खाली झाला. मोहन रे मोहन तिथे हे तांब्या ना. ए चला पत्रकार चला चला. शिंदेवाले चला. अहो घ्या ना प्रशासन मग तुम्ही मार्ग केला आहे. ए ती काळी गाडी काढ. ते कोण ड्रायव्हर आहे? तुझ्यामुळे ट्रॅफिक जाम झाले. काढ गाडी पुढे, काढ गाडी. बाकी काय सांगू नको, गाडी चला त्या गाड्या काढा. हे मोहनराव चला खाली. संतोष पत्रकार प्रशासन शिंदेवाडी चला पुढं. हे तांबे दादा इथे घ्या आम्हाला बाकी करा.
हे मोहन, चला ना, त्यांचे झाले त्यांनी. पैसेवाले पुढे चला, पैसेवाले पुढं. शिंदेवाडी चला पुढं. पैसेवाले चला. पैसेनंतर मिरजे, मिरजेनंतर. अरे, ज्यांनी सत्कार केला ते खाली चला ना. थांबा. हो, चला नाही म्हणजे काय वेळ करताय? दशरथ, हे दशरथ, तुम्ही आपण काय करताय हो? आपल्या माणसाने वेळ करू नका ना. चला, हे चला. हे चला पुढं. चला पुढं, चला, शिंदेवाडी चला पुढं. शिंदेवाडी पुढे या, चला. ज्यांनी सत्कार केला ते खाली जा. चला, चला, चला. चला, शिंदेवाडी पुढे खाली चला. तुला काय बाहेर आहे? चल ना पुढं. मग चल पुढं तू. चला पुढं. मागं वळू नका. आणि रस्ता पुढे. हे संतोष, चला पुढं. पुढं पाहिजे, पुढं खाली जायचं नाही. ए, सागर, चल पुढं. अरे, काय लावलं तुम्ही? ए, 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 थांब. शिंदेवाडी चला पुढं, आपल्या काय करताय? शिंदेवाडी चला पुढं. ए सागर, ए सागर, चल पुढं, चला पुढं. चला पैसेवाले, चला पैसेवाले. त्याला काय शिस्त आहे का? शिंदेवाडी चला पुढं. ए अरे प्रवीण, तू खाली घेतोय, पुढे गेला. शिंदेवाडी, ऐका जरा, असं होणार नाही. पळशीनंतर मिरजे, मिरजेवाडी. चला, विंग कुठे आहे, विंग कुठे आहे? चला तुम्ही पुढं. विंग कुठे आहे? तुम्ही थांबा. तुम्हाला शांत ठेवायला. स्वामी तुम्हाला ती शांत ठेवलं पाहिजे. स्वामींचा मान ठेवला पाहिजे. ए, चला पुढे चला. सागर, तुम्हाला वर थांबते का? मग चला ना पुढं. घड्याळ पडले माझ्याकडे, घड्याळ, घड्याळ. तुम्ही ऐका, असं नाही होणार हो. ज्यांनी सत्कार केला तेच वर थांबले. हो, तुम्ही का थांबला बरोबर ती पलीकडची? पलीकडच्या. चला, पलीकडची म्हणजे खाली घाला. ए, ए, उदय. ती पलीकडची खाली घाला. ए, चला पुढं. अरे, तुम्ही जा ना, मी वर येतो तिथं. ए, हनुमान, जा ना. ए, अशोक, ए, अशोक, याला काय असतं का रे? तुम्ही उलटे येते सगळे. असं कुठं सत्कार होणार आहे का? अजिबात शिस्त पाळायची नाही. हो, जगताप सर.
जितू शिंदे हवालदार. जरा एक दोघं जण इकडे या ना. पलीकडे कुणाला वर येऊ देऊ नका. ए ए अजय, ए थांबा तुम्ही, तुम्ही थांबा की. जितू ते खाली काढ. जितू ठीक आहे म्हणलं पुढं. हो, ठिकाणी कुणाला वर येऊ देऊ नका. जितू, ए जितू, या खाली माणसं. चला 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 पुढे चला. तुम्ही मागे. हो चला. मी बिंगुडाळे, वडवाडी, राजवाडी, हरपेवाडी, विंगुडाळ्याच्या मागं. हो चालले चालले. सगळ्यांनाच वाटतंय मी पहिल्यांदा. ते मतपेटीवरच गेलं पाहिजे, कुणाची मतं द्यायला त्याला पहिल्यांदा. आता काय होतं, ज्याची नाही ते पुढे जाते. राजू मला बी कळतं की नाही, तुला बोलता येत नाही. हो नाही नाही, तुम्हाला विनीला सलीमा शेवट. ए थांबे जा पुढं. ए सतिया, ए नको नाही राहिलं, थांब. जा शिरवाळ. ए चला पुढं. उदय दादा, ए ही उलटी येणारी मंडळी बरं का दादा? हो तिकडे कुणाला येऊ देऊ नका. ए चल खाली, चला खाली बाळासाहेब. हो चला खाली.
हार घालणार तुम्ही प्रेस सर, हार घालणार रे, हार घालणार रे. तुम्ही दिसत नाही फोटोला.
आता स्टेज पडायच्या मार्गावर आहे. बिगर गाडी 300 गट उभे आहेत. मग ते का खाली होत का? हो दोन कॉन्स्टेबल द्या ना. हो अहो पोलीस हवालदार, दोन कॉन्स्टेबल द्या आम्हाला. दोन कॉन्स्टेबल द्या कोणतरी. कोणच नाही. निव्वळ पोलीस. तुम्हाला आम्ही मदत करतोय, तुम्ही ह्याला माणसं थांबवली पाहिजे. तुम्ही कुठून आलाय? स्टेज खाली जाते की खाली? हे सतीश उलटी कसं येऊन देते? खाली येऊन देऊ खालच्या स्टेजमध्ये. चला खाली. ऐका ना, ती मागची म्हणजे का थांबले वर? अहो जास्त दोन कॉन्स्टेबल द्या ना. नाही नाही, इथं दोन कॉन्स्टेबल द्या. थांबा जरा, तुम्ही थांबा. पडचाल सगळेजण जाईल, एखादं मोडल. ही जरा थांबवा इथं. त्या त्या बाजूने कुणाला वर येऊन देऊ नका. ए त्या बाजूने वर येऊन देऊ नका विलास कुणाला. आपा अहो ऐका ना, हो थांबा जरा, थांबा जरा, हो थांब जरा. काय झालं? स्टेज लागले खाली जरा, म्हणजे उलटे येऊ नका, उलटे येऊ देऊ नका. तुम्ही थांबले सुनील, विक्रम, ठिकाणी कुणावर येऊन देऊ नका, कुणी बादशाह असू दे. आता काय झाले, त्याला त्याला वाटतं मीच मोठं आहे. हे सुनील, चला की खाली चालेल. हे अशोक, अशोक तुमचा सत्कार झाला नाही का अजून? अरे सत्कार केलेलं तरी आहे का? ताई जा पुढे चला. आता काय ते माती म्हणजे हे शरद.
5 मिनिट थांबा म्हणा. आबा, ओ आबा, आबा, वाजायला एवढं 5 मिनिट थांबा मला. बापू, त्यांना म्हणू तुम्ही बाहेर लावा. बापू, आबा, वाजायला लागले. थांबा म्हणा. 5 मिनिट थांबा, तुम्ही बाहेर काढा.
हे बघा, खाली कुणीवर येत नाही. चला खाली, नाही तर सोमाराची वेळ आहे खाली. चला थांबा आता. हे ते माग राहून ते आशुतोष गजेंद्र कशाला ते थांबले रे म्हणजे? ना ना ना, थांबा, ना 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 थांबा. आणि आबाशी गप्पा मारत बसू नका. नानाने घाला कुठं, चला चला पुढं. ए चल मी ग्रामस्थ, चला चल मी ग्रामस्थ, ए चला मी ग्रामस्थ. ए सुनील, सुनील तुम्हाला
थांबा थांबा, मागे सरा, मागे सरा, मागे सरा, मागे सरा.
नंतर कोण आलाय? वडवाडी राजेवाडी कुठे आले का? त्यानंतर वडवाडी राजेवाडी आतई. गाडी VIP मध्ये घातली. हा स्वामी आहेत. झाले आले बघा. हे बघा आता मी कुठे झालं बघा. हे स्टेजवरची म्हणजे लावले खाली. हे काय दिसतंय खाली मुलीला ना हे काय हो ते फोटो कोण साहेब? ए शिवाला दादा, ते शेपटीवाला काढा गाडी. दादा, ओ ते शेपटीवाला काढा गाडी. चला. ए चल पुढे, ते मागची पुढे. हो दादा.
हो, उद्या जरा जाऊ दे ना महिला खाली. चला, निघाले निघाले. हो, का मोडताय? थांबा जरा. पोलिसांनी सोडल्याशिवाय कुणीच पुढे यायचं नाही. पोलिसांनी सोडल्याशिवाय कुणीच येऊ नका. तुम्ही टाकी पुढे, तुम्ही जा ना सत्कार, तुम्ही जा. हा, तुम्ही चला. घेतोय घेतोय. ती मागची अशोक, त्या अशोकचा नाही, आशुतोषचा फोटो करा. अशोक तुझा फोटो. अरे ते बरं तू. चला पुढे. हे भैया विंग राजेवाडी, कुठाळे, वडवाडी, आकवाडी. अरे त्यांनी सत्कार केला ते खाली चला. अनिल, ए अनिल, सुनील, तुम्ही काय खाली जाताय? काय काळजी करू तुम्ही? तुम्ही चला खाली. तुम्ही भैया बाकीचे खाली, बाकीचे खाली. हे गाड्या कुणाच तरी गावले बघा गाड्या, ज्याचा आहे त्याला घेऊन जा. आणि जे नसेल तर मी म्हणा माझं येतो घेतो. आयरे, आयरे, आयरे नंतर पाडेगाव, पाडेगाव नंतर शेडगेवाडी, वेल्हे कनेरी, कानवडी. नमस्कार करायला त्यांनी खाली उतरा. कानवडी, कानवडी, लोणी, केसुर्डी, आतीट, आतीट, आतीटचा VIP गट आतीट, वडगाव.
मधले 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 मागे सरका, फक्त मधले मागे सरका, मागे.
ए चला पुढे. हो ए आहो जगताप साहेब, ते टाकला खाली. ए गजेंद्र, चल की खाली कर. हो, ते महाराज झालं उद्या. महाराज महाराज झालं की आता महाराज?
महाराज.
हो महाराज झालं. हा महाराज झालं तुमचं. ए पप्पू, झाले ते महाराज, चल. हा? ट्रॅफिक जाम झाले त्या गाड्यांमुळं. मकरंद पाटलांना ते आवडत नाही. आपल्या.
ट्रॅफिक जाम झालंय. गाड्या काढा, गाड्या काढा. आता वेळ नका घालू. हा, करतील. चला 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 पुढे. हे चला पुढं, हे चला. ट्रॅफिक जाम झाले, ट्रॅफिक. अरे बाई बाई, ते पुढे घे मारते, खाली घे मारते. बघा, ज्यांचं नाव घेतलं त्यांनी जा. आता काय काय म्हणजे काय करतायत, दोन गुच्छ तू इकडे घेऊन ये. हे वायर सोड. परत डबल येऊ नका. अशोक, तू ये, तू ये. अशोक अरे का 1.5 तास स्टेजवरती घेताय. बारगळ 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 विंग लगेच बारगळ विंग. हे चला पुढे चला निंबोडी. बाबा, कुणाची बोलू नका. चला. अरे उलटी माणसं सोडू नका. प्रवीण, फोटो नंतर काढू आपण, खाजगीत काढू जरा. हो हो, प्रवीण नंतर काढू, मी देतो काढून. आशाने ग्राहकांचे सत्कार राहतील काय? काय आता चांगले कार्यकर्ते जर चुकीचे वागत असतील तर करायचे. हो हो हो, जोपर्यंत स्टेज मोकळं होत नाही तोपर्यंत कोणी येऊ नका. चला चला पुढं जायचं. शिरवळ नंतर नायगावला जाणार आपण. ज्यांना नायगावला जाणार आहे शिरवळ नंतर. ए चला की पुढं, हे ए चला पुढं, ए चला पुढं. ए ही मागं का थांबलेत? बरं का तुम्ही करा चला चला. ए चला पुढे. आल्या काय? चला ए चला, ए चला चला चला. दादा हो, ती काढा म्हणजे खाली तीच.
राजू. हा, आला, आला, फोटो आला. राजू, फोटो आला. चला, चला, चला. एक फोटो नका काढू. चला, चला, चला. ए, चला खाली. हो, चला दे. ए, चल, चल, चल. ए, चला. आलं का? चला खाली. महिला सोडू नका उलट्या. काय नाही अर्थ आहे प्रवीण? प्रवीण, त्याला काय अर्थ आहे का? त्यांचा फोटो काढलाय ना आपण आता. कोण कोणी फोटो काढलाय त्यांचा? प्रवीण काढलाय फोटो? ठीक आहे, वाढता नाही काढलाय. हे बघा, तू हवालदार, जगताप सर, ती उलटी माणसं सोडू नका. हे जा. हे काय होतंय, तीच माणसं परत येतात. चला, येवाऱ्याने लगेच खाली जायचं पुढं. हे काढला, तुम्ही काढलाय म्हणा की फोटो. हा, चला, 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 काढला. ए, चला पुढं. ए, चल, ए, गजेंद्र, घे गाडी. ए, चला. हा, विजू, संजू, चला, किसन बापू, संजीव नाना, चला. ए, अरे काढ की फोटो. ए, चला. ए, चल. हा, तुम्ही काढला की महिलांनी फोटो. ए, तू थांब जरा. चल खाली. उद्या आला. प्रवीणला सांगा. काढलाय त्यांचा फोटो. प्रवीण आहे. चौथा फोटो यांचा.
चला, काढू द्या.
काढा त्यांचा.
काढला, काढला, काढला.
चला, चला, चला.
तुम्ही मागची गर्दी काय करता? राहून सरकी जरा पुढं. जरा पुढं. ए, चला. ए, संजू, चल. अरे, इकडे उभा राहा की, संजू. ए, थांब की. आला का काय? ए. अरे, एक मिनिट, दोन मिनिट. ही पोरं काय अर्थ आहे का असं वागायला? हा, चला, चला. ए, चल. चल, संजू. ए, चल. घ्या बस. काय शिस्त पाळायचं? चला. ए, चल. थांबा. थांबा. ए, संजू. ए, इकडं. इकडे, इकडं. किसन बापू ये. राहुल जरा थांबते.
हो, बाजूला सरा जरा.
हे राहुल जरा. हे थांब, राहू दे. हे चल, राहू दे. संजू, या ना.
हो, सर, बाजूला सरा जरा.
काय त्याला अर्थ आहे का? ओ देव हवालदार, कशावर येऊन देत? चला खाली, खाली या. शिस्तच नाही पाळायचे ते.
चला चला.
येतोय पण ही माणसं उलटी येतात. काय असं केवढी आणि नेत्यांची एवढी शांत येते. कुठे नाव समजे?
बाजूला बाजूला सरा जरा जरा. ओय.
चला, लोणीवाले पुढे घ्या, लोणीवाले पुढे घ्या. लोणीवाल्याचा फोटो काढलाय, घ्या लोणी पुढं. ए अरे राहुलला खाली घे. सगळा फायदा राहुल करतो, सगळा फायदा तो राहुल करतो. हा, तुम्ही नाही तुमच्या दोघांना नाही लक्ष. ए अरे कशाला वाटताय? अरे चला पुढे, उरका ना. अरे उरकत नाही फोटो, चला. ए थांब. ए काढ फोटो, चला. हा, मी वाचलं ना? ए चला, ए दादा, सोडा सोडा सोडा.